नमस्कार, मी सोनाली आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज आहे हरतालिका आणि सकाळी आता आधी आणि त्याचे बाबा दोघंच जण होते आज, त्यांचाच मला स्वयंपाक बनवायचा होता, तर ते आधीच्या टिफिनसोबत मी त्यांचं बनवून घेतलेलं आहे आज. आणि बघू आता थोडीशी, कारण आज हरतालिका आणि उद्या लागलीच आपल्याला गणपतींची स्थापना देखील करायची आहे, तर तेही थोडीफार तयारी, डेकोरेशनचं माझं थोडं काही आता फायनल टच बाकी आहे, तर त्याच्यासाठी थोडं सामान मला लागणार आहे, तर तेही आणायला जायचं आहे, पूजेची तयारी करायची आहे. तर भरपूर असा आजचा दिवस हा हेक्टिक असणार आहे. हेक्टिक नाही म्हणू शकत, पण बिझी अस असणार आहे आणि सोबत आनंदही असणार आहे, कारण हरतालिकेचा उपवास तर आपल्या महिलांसाठी खूप असा स्पेशल असतो. तर सगळ्या माझ्या मैत्रिणींना, ताईंना, सगळ्या जणींना हरतालिकेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मी सगळ्यात आधी घरातलं सगळं आवरते, कारण मला घरी पूजा मांडायची आता आणि थोडंफार तयारही व्हायचं आहे आज छान असं बऱ्यापैकी. त्यामुळे मी सकाळी लवकर उठून सगळं आवरण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून मला जास्तीत जास्त वेळ मिळावा स्वतःला, म्हणजे तयारीसाठी आणि छान अशा पूजेसाठी. तर आता मी हे सगळं एवढं जे काही आहे थोडंफार ते आता आवरते आणि घर सगळे पुसून वगैरे झाल्यावर मग पूजेची मांडणी करते. तर
सकाळी साडेआठपर्यंत आज बऱ्यापैकी कामं आवरून झाली होती, पण तरी देखील थोडी जरी काही घाण किंवा काही असं अस्ताव्यस्त किचन दिसलं की आवरल्याशिवाय राहिलं जात नाही आणि त्याच्याकडे कानाडोळाही करता येत नाही. तर ह्या मला तेलाच्या ज्या काही बॉटल्स होत्या आणि लोणचं ज्या बरण्या ज्यात चटणी आणि लोणचं वगैरे भरलेलं असतं, तर ते मला थोडंसं वरण असं ऑइली वाटत होतं, तर त्यांना टिश्यू पेपरने साफ करून घेतलं मी. आणि त्यानंतर मग जे काही भांडी होती आणि फरशी वगैरे पुसणं ते करून घेतलं नंतर. आणि तसंही आता गणपती बसवायचे होते म्हणून मी घर दोन दिवस आधीच घर आवरलं आहे सगळं, पण पूजा मांडायची होती म्हणून मला आज परत एकदा गोमूत्र आणि मीठ हळद वगैरे घालून पाण्यात फरशी पुसून घ्यायची होती. घरात जर आपल्याला एखादी पूजा घालायची असते किंवा काही सणवार आपण साजरे करतो, तर त्या त्या दिवसाचं आणि त्या त्या पूजेचं जसं पावित्र्यही जपलं गेलं पाहिजे असं मला वाटतं. त्याच्या मागे मग भरपूर अशी कामं आपल्याला लागतात, जसं की घर सजवणं झालं, स्वच्छ करणं झालं, पूजा साहित्य जमा करून ठेवणं, ऐन वेळेला आपली फजिती नको व्हायला म्हणून, आणि रांगोळी काढणं झालं, नैवेद्य तयार करणं झालं, अशी बरीचशी कामं त्यामागे असतात. दरवेळेस असं काही असतं सकाळी की काही पूजा असते किंवा कुठे जायचं असतं, काही तयार व्हायचं असतं किंवा घरात काही कार्यक्रम वगैरे असतं, पूजा वगैरे सत्यनारायणाची, तर मी बऱ्याचदा काय करते, आदल्या दिवशी पूर्ण तयारी करून ठेवते. स्वतःला कुठली साडी नेसायची किंवा मग घरात काय बनवायचं आहे आणि काय काय लागणार आहे हे सगळं मी आदल्या दिवशी डिसाईड करून ठेवते आणि सगळ्या गोष्टी एका जागेवर ठेवून घेते.
तर ते घरातलं आवरून झाल्यानंतर मग मी इथे आता थोडी तयार झाली, <laughs> बऱ्यापैकी तयार झाली. तर ही एक साडी माझ्याकडे रेड कलरची बांधणीची ही साडी आहे. तर मला खूप आवडते ही साडी आणि ह्याच साडीसारखी मी आत्ता मागच्या वेळेत तुम्हाला दाखवलं की श्रावण महिन्यातही मी सेम पॅटर्न फक्त कलर त्याचा ग्रीन कलर आहे अशी साडी मी घेतली आहे. तर मला बांधणीच्या साड्या ह्या खूप आवडतात आणि कॉटन त्यासोबत ह्या अशा साड्या मला खूप आवडतात. आणि ही जी साडी मी आज नेसली आहे तर याला मी गुजराती पदर घेतलेला आहे. तर बऱ्याचदा मी ही अशी साडी नेसत असते अधूनमधून उपवासाला वगैरे किंवा पूजेसाठी, कारण आमच्याकडे गुर्जर समाजात हा असाच पदर घेतला जातो. तर आत्ताच्या हल्लीच्या ज्या काही मुली आहेत तर त्या नाही घेत, पण ज्या काही जुन्या बायका आहेत म्हणजे माझ्या सासूबाई झाल्या, आई, मावशी, आत्ता सगळ्याजणी अशीच साडी आत्ताही नेसतात. आणि छान असं इथे माझं आवरून झालं होतं. तर हा पूर्ण लुक क्रिएट करायला मला एक अर्धा ते पाऊण तास लागला होता साडी ड्रेपिंग सोडून, कारण साडी ड्रेपिंगलाच मला पंधरा ते वीस मिनटं लागले होते, कारण सवय नसल्यामुळे थोडं त्याला आणि पदरही मी शिवाय आज असा हा गुजराती घेतला होता तर उलट्या हाताने मला पिन लावायला थोडा प्रॉब्लेम येत होता, तर त्यामुळे साडीला थोडं जास्त वेळ लागला आहे. आणि ओव्हरऑल मेकअप आणि हेअरस्टाईल जर बघितले, हेअरस्टाईल तर फारशी मी केलेली नाही, फक्त जस्ट मिडल पार्टिशन केलेलं आहे आणि मागे छोट्या पिना लावलेल्या आहेत. पण साडीला जास्त वेळ लागला आणि मेकअपला मला अर्ध्या तासात माझा मेकअप झाला होता. आणि ओरिजिनल फुलांचा जो गजरा होता तो जरा पिवळा पडला होता, कारण तो दोन दिवस आधीच आणला गेला होता माझ्याच्याने, तर त्यामुळे मग मी हा आर्टिफिशियल लावला, कारण हा जास्त ब्राईट वाटत होता. मी त्याला धुतलं होतं <laughs> वापरायच्या आदल्या म्हणजे आदल्या दिवशी धुवून ठेवलं होतं मी त्याला, कारण तो जो होता ओरिजिनल तो मी रात्रीच बघून ठेवला होता आहे का म्हटलं लावण्याच्या कंडिशनमध्ये, पण तो खूप असा पिवळा पडला होता. तर हा आर्टिफिशियल मी लावला आणि त्यानंतर मग बांगड्या माझ्या मी विसरले होते, तर बांगड्या घातल्या आणि माझ्या हातांना म्हणजे माझ्या हातांपेक्षा लहान साईज माझ्याने घेतली गेली म्हणून मी आधी त्यांना बॉडी लोशन लावलं हातांना, जेणेकरून बांगड्या पटकन सरकतील म्हणून. तर थोडासा घोळ झाला होता, <laughs> मी पॅटर्न मागे पुढे झालं होतं ते बांगड्यांचं, आणि मला वाटलं की बांगड्या हरवल्या की काय म्हटलं याच्यातल्या, पण फक्त त्याच्यातल्याच बांगड्या मागे पुढे झाल्या होत्या. पण मला आता काढायचं नको म्हणजे काढायचं नव्हतं, कारण ऑलरेडी मला घालताना खूप त्रास झाला होता, लागत होता हातांना. तर जसं होतं तसं मी ते ठेवलं. आणि त्यानंतर मग पूजेसाठी फरची तर तशी पुसून झाली होती, पण पुन्हा एकदा थोडंसं गोमूत्र घालून पाट वगैरे पुसून घेतला. चौरंग मला चौरंगवर आधी मांडायची होती पूजा, पण नंतर लक्षात आलं की ही पूजा सकाळी पटकन उचलायला लागेल गणपतीचं तिथे सामान हे करण्यासाठी, गणपतीची तयारी करण्यासाठी, आणि मला रात्रीच करून ठेवायची होती. त्यामुळे मग तो चौरंग मी गणपती जिथे बसवायचा आहे तिथे ठेवला आणि ह्या पाटावर मग पूजा मांडली. तर इथे मी तुम्ही बघू शकता वाळू आणली होती आणि स्वच्छ धुवून घेतली होती रात्रीच, आणि निथळत ठेवली होती मी रात्रभर चाळणीमध्येच. तर इथे सकाळी आता मी पार्थिव शिवलिंग बनवून घेते.
हे मी शिवलिंग बनवलं आणि मग त्याच्यासोबत पार्वती माता आणि त्यांची एक सखी बनवली, कारण की हा जो हरतालिकेचा उपवास आहे हा पार्वती मातांनी त्यांच्या सखीसोबतच महादेवाची पूजा केली होती. आणि समोर नंदी महाराज बनवलेले आहेत. आणि हरतालिका हे व्रत भाद्रपद महिन्यातील तृतीयेला केलं जातं. तर विवाहित स्त्रिया सौभाग्यवृद्धीसाठी आणि कुमारिका ज्या असतात त्या सुयोग्य वर मिळावा यासाठी हे व्रत करतात. आणि ह्या व्रताची जी कहाणी आहे तर ती शिवपार्वती भगवान शंकर आणि पार्वती यांच्या लग्नाशी जोडली गेलेली आहे. कारण माता पार्वतीने बरीच वर्ष कठोर असं तप करून फक्त कंदमूळ आणि फळझाडांची पानं वगैरे खाऊन तप केलं होतं आणि भगवान शंकरांना प्रसन्न केलं होतं. तर आजच्याच दिवशी त्यांनी भगवान शंकरांचं पार्थिव शिवलिंग बनवून त्यांची पूजा केली होती त्यांच्या सखीसोबत. तर आजचाच तो दिवस आहे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया. तर माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी हे कठोर असं तप केलं होतं आणि म्हणूनच आजही आपण सगळ्या स्त्रिया सौभाग्यवृद्धीसाठी हे व्रत करतो.
आणि कुठल्याही पूजेच्या सुरुवातीला आपल्याला अग्नीला साक्षी ठेवायचं असतं, त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला दीपप्रज्वलन करायचं असतं. म्हणून मी इथे मी आधी समई लावून घेतली आहे.
पूजेच्या सुरुवातीला आधी गणपतीला अभिषेक करून घेतला, त्यानंतर गणपतीला आणि घंटा आणि समई तिघांची पूजा करून घेतली आणि त्यांना फुलं अक्षदा वाहून घेतल्या आणि मगच आपल्या पूजेला सुरुवात इथे मी केली होती. इथे आपण महादेवाच्या पिंडीला अभिषेक वगैरे नाही करू शकत, कारण त्यावर आपण जास्त प्रमाणात पाणी आणि पंचामृत नाही घालू शकत. तर त्यासाठी मी एक फूल घेतले आणि फुलाने फक्त पाणी शिंपडून घेतले आधी, मग त्यानंतर पंचामृत आणि परत पाणी, स्वच्छ पाणी असं मी त्यांचा अभिषेक करून घेतला. त्यानंतर मग महादेवाला थोडंसं गुलाल आणि अक्षता वाहून घेतलं आहे आणि पार्वती माता आणि त्यांच्या सखींना हळदी कुंकू अक्षता असं वाहून घेतलं आहे आणि नंदी महाराजांची पूजा केलेली आहे. आणि त्यानंतर मग त्यांना फुलं अर्पण करून घेतली, वाहून घेतली. आणि आज फुलं जरी कमी असली तरी मला बेलपत्र कमीच होती, पण मग फ्रेश अशी बेलपत्र मिळाली होती, एकही असं खंडित झालेलं नव्हतं. तर नंतर मग मी बेलपत्र वाहून घेतलं. शंकर भगवानाची स्तुती मी तशी तोंडाने बोलत होती तेव्हा त्या ठिकाणी, किंवा मग तुम्हाला नावं येत असतील, एकशे आठ पाठ असतील तुमचे तर तुम्ही तेही म्हणू शकता, किंवा मग एखादा सोपा मंत्र भगवान शंकरांचा जो तुम्हाला येत असेल तो तुम्ही म्हणू शकता. आणि नंतर मग मी इथे सौभाग्य अलंकार हे माता पार्वतीला अर्पण करून घेते. आजच्या दिवशी माता पार्वतीची ओटी भरली जाते. तर आधी मी जेव्हा रेंटच्या रूमने राहत होते तेव्हा मला जवळच दुर्गादेवीचं मंदिर होतं, तर मी ही भ ओटी जी भरलेली होती असायची, ओटीचं जे साहित्य असायचं ते पूजा विसर्जन झाल्यानंतर तिकडनं येताना दुर्गादेवीच्या मंदिरात मी ठेवून यायची. पण इथे मला जवळपास मंदिर नसल्यामुळे आता संध्याकाळी मला गंगेवर जायचंच आहे, काही सामान आणायचं आहे गणपतीच्या स्थापनेसाठी, तर तिकडेच मी मंदिरावर आता ओटी भरून येणार आहे. तर ओटी भरण्यासाठी एक हिरवा ब्लाऊज पीस, हिरवा किंवा लाल किंवा मग चुनरी मिळते देवीची, तशी चुनरी आणि त्यावर गहू, श्रीफळ आणि थोडी दक्षिणा अकरा एकवीस रुपये जे काही ठेवायचं असेल ते, आणि सौभाग्य अलंकार,
मंगळसूत्र, नथ, बांगड्या, हळदी कुंकू,
गजरा किंवा मग गुलाबाचं एखादं फूल असं ठेवून मी ओटी भरून येते. तर आज मी संध्याकाळी गंगेवर तिकडे जाणार आहे, त्या तिकडेच भरून येणार आहे. आणि उद्या अशी खूप धावपळ झाली असते, मला मंदिरात ओटी न्यायला जमलं नसतं. तर इथे अशी साध्या सोप्या पद्धतीने माझी ही पूजा झालेली हरतालिकेची. तर तुम्ही देखील अशीच पूजा करता का ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझंही काही चुकलं असेल तर तेही सांगा पूजेमध्ये. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक देखील करा. आरती झाल्यानंतर इथे मी पाच प्रकारच्या फळांचा नैवेद्य दाखवला होता आणि त्यानंतर मग कहाणी वाचली होती हरतालिकेची. आणि आजच्या दिवशी रात्री जागरणही केलं जातं. बऱ्याच ठिकाणी बायका एकत्र येऊन जागरण भजन करतात, देवीचे गाणी वगैरे म्हणतात.
आणि म्हणून मला शिवलीलामृतचं पारायण करायचं होतं, पण मग गणपतीच्या तयारीमध्ये मला रात्री भरपूर लेट झालं होतं आणि परत सकाळी लवकर उठायचं होतं, म्हणून मग मी फक्त एक अकरावा अध्याय वाचून घेतला होता. आणि कुठल्याही पूजेच्या शेवटी किंवा मग सांगतेला आपल्याला क्षमा प्रार्थना करायची असते की पूजेत नकळत काही चूक झाली असेल तर त्याबद्दल क्षमा मागायची असते आपल्याला. आणि झालेली सेवा जी काही पूजा असते ती गोड मानून घ्या अशी विनंती आपल्याला देवाला करायची असते. तर इथे माझी आता हरतालिकेची पूजा साध्या सोप्या पद्धतीने झालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.